तीन सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी इंग्लंडने जर्मनी व इटली विरुद्ध युद्ध पुकारले. पुन्हा हिंदी सैन्यांमध्ये लष्करी प्रवेश व्हॉईसरॉयने जाहीर केला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वतंत्र मजूर पक्षाने त्याचे स्वागत केले. एकोणीसशे चाळीसच्या पूर्वार्धात महारांना लष्करात प्रवेश मिळावा याकरिता बाबासाहेबांनी पत्रव्यवहार केला व एकोणीसशे एक्केचाळीसच्या जूनमध्ये सरकारचा वटहुकूम निघाला. एकोणीसशे चाळीसमध्ये महारांना ॲम्ब्युलन्स रक्षक म्हणून दोन फलटणी उभारण्यात आल्या. फर्स्ट महार बटालियन बेळगाव येथे एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस साली उभारण्यात आली. सेकंड महार बटालियन एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी कामठी म्हणजेच नागपूर येथे उभारण्यात आली व एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी नौशेरा म्हणजेच वायव्य सरहद येथे तिसरी महार बटालियन उभारण्यात आली. त्यांचे रेजिमेंटल सेंटर सागर म्हणजेच मध्य प्रदेश येथे ठेवण्यात आले.